नमस्कार, मी नितेश. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सोमवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 73,085वर तर निफ्टी 22,119 आणि बँक निफ्टी 48,114वर बंद झाले. सिएट लिमिटेड कंपनीने श्रीलंकेमध्ये आपली उपकंपनी सिएट OHT Lanka स्थापन केली आहे. या उपकंपनीमध्ये कंपनीचा 100% हिस्सा असेल. सोमवारी कंपनीचा शेअर 6.22 टक्क्यांच्या घसरणीसह 2375 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. इंडियन एनर्जी एक्सचेंज कंपनीच्या वीज व्यापाराच्या खंडात 9 टक्क्यांची वाढ होऊन तो 9622 MU इतका झालाय. तर मार्केट क्लिअरिंग प्राइस वर्षभरात 11 टक्क्यांनी घट होऊन 4.38 प्रति युनिट झाली आहे. डे अहेड मार्केट 14 टक्क्यांनी वाढवून फेब्रुवारीमध्ये 5369 MU झाला आहे, जो मागील वर्षी याच कालावधीमध्ये 4722 MU इतका होता. तर रिअल टाईम इलेक्ट्रिसिटी मार्केट म्हणजेच RTM 23 टक्क्यांनी वाढवून 2887 MU इतका झाला आहे, जो यापूर्वी 2340 MU इतका होता. सोमवारी कंपनीचा शेअर 0.66 टक्क्यांच्या घसरणीसह 154.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Sudharshan chemicals. Sudharshan chemical industries लिमिटेडने आपल्या पूर्ण मालकीच्या उपकंपनी सुदर्शन युरोप BV मार्फत जर्मनी आधारित हॅपॅक ग्रुपचे अधिग्रहण पूर्ण केले. हे अधिग्रहण मालमत्ता आणि समभाग कराराच्या स्वरूपात करण्यात आले आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 5.10 टक्क्यांच्या घसरणीसह 820.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. ASK automotive कंपनीने क्युशू यानागावा सईकी कंपनी सोबत कास्ट व्हील उत्पादनासाठी तांत्रिक समर्थन आणि परवाना करार म्हणजेच technical support and licence agreement केला आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 6.18 टक्क्यांच्या घसरणीसह 340.85 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. REC कंपनीने माहिती दिली की March 7 रोजी कंपनीच्या वित्तीय वर्ष 2025 साठीच्या मार्केट बॉरोविंग प्रोग्राममध्ये सुधारणा करण्याचा विचार करण्यात येईल. सोमवारी कंपनीचा शेअर 5 टक्क्यांच्या वाढीसह 378.30 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. युको बँक सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर बँकेने माहिती दिली की सौरव कुमार दत्ता यांनी मुख्य तंत्रज्ञान अधिकारी म्हणजे CTO पदाचा राजीनामा दिला आहे, जो 3 मार्च 2025 पासून प्रभावी होईल. सोमवारी बँकेचा शेअर 4.21 टक्क्यांच्या घसरणीसह 34.84 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गोदरेज प्रॉपर्टीज सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली की 2008 मध्ये कंपनीने TCM सोबत करार केला होता, तो आता कंपनीने रद्द केला आहे. कंपनीने सांगितले की कोचीतील त्रिक्ककारा येथील जमीन विकासासंबंधी 2008 मध्ये कंपनीने TCM सोबत करार केला होता. सोमवारी कंपनीचा शेअर 3.29 टक्क्यांच्या वाढीसह 2000 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंटेलेक्ट डिझाईन एरिना लिमिटेड कंपनीने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की इंटेलेक्ट डिझाईन एरिना कॅनडाने सेंट्रल एक क्रेडिट युनियनकडून डिजिटल बँकिंग ऑपरेशनचे हस्तांतरण पूर्ण केले. 3 मार्च 2025 पासून लागू होणाऱ्या या बदलात सेंट्रल एकचे फोर्ज, मेंबर डायरेक्ट, सार्वजनिक वेबसाईट आणि मोबाईल ॲप्लिकेशन्स यांचा समावेश आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 2.10 टक्क्यांच्या घसरणीसह 651.70 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. युनो मिंडा लिमिटेड ऑटोमोटिव्ह सिस्टीम्स आणि सोल्युशनचे ग्लोबल टियर 1 सप्लायर असलेल्या युनो मिंडा लिमिटेडने सोमवारी चेक रिपब्लिकनमध्ये एक नवीन संशोधन आणि विकास म्हणजेच R&D centre चालू केले. ही सुविधा जागतिक ऑटोमोटिव्ह उद्योगाच्या वाढत्या गरजा पूर्ण करण्यासाठी प्रकाश तंत्रज्ञान म्हणजेच लाइटिंग टेक्नॉलॉजी विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करेल. सोमवारी कंपनीचा शेअर 0.25 टक्क्यांच्या वाढीसह 828 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.